आता ज्या लोकांनी माझ्याकडं सिद्ध केलेल्या रुद्राक्षांच्या माळासाठी अनेक लोकांनी ऑर्डर दिलेली आहे की ह्या माळा आम्हाला घरपोच पोस्टाने पाठवा. मात्र ही माळ सिद्ध करण्यापूर्वी देशी गाईच्या शुद्ध तुपामध्ये काही दिवस भिजत घालावी लागते. ते तूप त्या मण्यामध्ये मुरावे लागते. आणि हे रुद्राक्षाच्या माळेलाच फक्त नाही, तुम्ही कमलगट्ट्याच्या माळेला सुद्धा हे करू शकता. कारण रुद्राक्ष असो किंवा कमलगट्ट्याचं बीज असो, हे झाडाचं बी आहे, हे किडलं नाही पाहिजे. त्याबरोबर देशी गाईचे गुणधर्म त्या रुद्राक्षामध्ये किंवा कमलगट्ट्यामध्ये समाविष्ट होतात. हे काही दिवस भिजत घातल्यानंतर पुढं मग त्याच्यावरती सिद्ध करण्याच्या अनेक प्रक्रिया असतात, मंत्र असतात, गंगाजल, नर्मदा जल, समुद्रजल, बऱ्याच गोष्टी त्यावरती करून ही माळ सिद्ध केली जाते. आणि माझ्याकडं प्रत्येक गोष्ट खरी मिळत असते, त्यामुळं मी हे तुम्हाला डायरेक्ट दाखवतो की सुरुवातीला हे असं करावं लागतं, काही दिवस भिजत घालावं लागतं, त्यामध्ये तूप व्यवस्थित मुरावं लागतं आणि यानंतर त्यावरती सिद्ध करण्याच्या प्रक्रिया केल्या जातात. अत्यंत गुप्त मार्गाने ह्या प्रक्रिया असतात, याचे काही अभिषेक असतात आणि हे सर्व करून ही माळ सिद्ध केली जाते. ज्यांना सिद्ध केलेल्या माळा हव्या आहेत, ओरिजिनल माळा हव्या आहेत, त्यांनी खालील फोन नंबरवरती संपर्क साधावा. तसेच दर महिन्यामध्ये आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं ते आत्ताचं मार्च महिन्यातलं शिबिर आहे, सतरा तीन दोन हजार चोवीस रोजी. या शिबिरामध्ये मी अनेक आध्यात्मिक क्रिया, योगिक क्रिया शिकवत असतो. अनेक त्रासापासून मुक्तता मिळत असते. जागा कमी असल्यामुळं आपण ताबडतोब या नंबरवरती फोन करून रजिस्ट्रेशन पूर्ण करावे, ही आपली आपल्यास माझी नम्र विनंती आहे. त्याचबरोबर ज्यांना सिद्ध केलेल्या माळा हव्या आहेत, खरं तर माझ्या अतिशय व्यस्त कार्यक्रमातून हे शक्य होत नाही, परंतु आजकाल लोकांना सिद्ध केल्याच्या नावाखाली खोट्या माळा दिल्या जातात, सिद्ध केलेल्या नसतात आणि अनेक लोकांची अशी इच्छा होती आणि म्हणून मी हे कार्यसुद्धा आता सिद्ध माळा करण्याचं हाती घेतलेलं आहे. तरी ज्यांना माळा हव्या असतील त्यांनी खालील फोन नंबरवरती फोन करून अधिक जानकारी घ्यावे. पोस्टाने घरपोच माळा आपणास मिळतील. जय आदिशक्ती.